लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट मधील सागर मुक्ताने प्रेक्षकांच्या मनात आपले स्थान भक्कम केले. या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असतो. याच मालिकेतील खलनायिका म्हणजेच सावनी. सावनीचं खरं नाव आहे अपूर्वा नेमळेकर. अपूर्वाने याआधी ratris Khel chaleमध्ये खलनायिकेची भूमिका निभावली. टी व्ही जगतात नकारात्मक भूमिकेत लोकप्रिय असलेली शेवंता खऱ्या आयुष्यात सिंगल आहे. अपूर्वाचा प्रेमविवाह झाला होता, परंतु हे नातं जास्त काळ टिकू शकलं नाही. त्यांचा घटस्फोट झाला. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील खलनायिकेचं पात्र साकारत आहे ऐश्वर्या म्हणजेच प्रतीक्षा मुणगेकर. नकारात्मक भूमिकेतील एक प्रसिद्ध चेहरा. तिचा लूक हा नेहमी चर्चेत असतो. बऱ्याच मालिकेत खलनायिका म्हणून काम करणारी प्रतीक्षा खऱ्या आयुष्यात सिंगल आहे. अजूनपर्यंत कोणत्याही अभिनेत्यासोबत तिचं नाव जोडलं गेलं नाही. प्रसिद्ध मालिका लग्नाची बेडी मधील सिंधू आणि राघवच्या प्रेम कहाणीच्या विरोधात असलेली मधुराणी. तिचं खरं नाव आहे रेवती लेले. रेवती मधू म्हणून चांगली लोकप्रिय आहे. Revati Bigg Boss fame Adish वैद्यसोबत रिलेशनशिपमध्ये रिलेशनशिपमध्ये होती. सध्या हे दोघेही वेगळे झाले असून रेवती सिंगल आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.